Gautami Patil सारखी पोरगी आली, ती मुळात लावणी करतच नाही, ती करते Item Song. लावणी त्याच्यामुळे भ्रष्ट झाली.
अंगात बहर
लावणी कधी अर्धनग्न नाही आहे, तिची चोळी इथपर्यंत ती स्लीवलेस नाही आहे, तिची पाठ दिसत नाही. परंपरा करप्ट होत चालली आहे. म्हणजे आता मध्यंतरी Gautami Patil सारखी पोरगी आली, ती मुळात लावणी करतच नाही, ती करते Item Song. ते लोकांनी लावणीवर खपवलं, लावणी त्याच्यामुळे भ्रष्ट झाली. म्हणजे ज्या लावणीने एवढा मोठा इतिहास तिला आहे, त्या लावणीला कुठेतरी एक डाग लागल्यासारखा झाला. आणि मग तिने ते ती जेव्हा काय म्हणतात लोकांमध्ये तिला त्याच्यावरती कमेंट्स वगैरे यायला लागल्या, कॉन्ट्रोवर्सी झाली, तेव्हा तिने स्वतः ते मान्य केलं की मी लावणी गातच नाही, मी नाचतच नाही लावणी. मुळामध्ये लावणीला मोठी परंपरा आहे. म्हणजे डोईवरचा पदर ढळू न देता
हम्म.
सुलोचना चव्हाणांनी लावणी गायलीच की रजतपटावरती, त्याच्यामध्ये शामरावांचं खूप मोठं क कॉन्ट्रीब्युशन आहे.
सोळाव वरीस धोक्याच ग, सोळाव वरीस.
लावणीचं कुठेही त्यांनी तिला ओबडधोबड केलं नाही, तिची परंपरा भ्रष्ट करण्याचा प्रयत्न या कलावंतांनी केला नाही. मग यांना अधिकार नाही आहे. तुम्ही Item Song करताय, तुम्ही स्टेजवर एकदम पाण्याचे फवारे टाकताय, त्याच्यामध्ये तुम्ही कसे दिसता? मग लोकांना अलीकडच्या पिढीला असं वाटेल की ही अशीच परंपरा आहे. त्याचे पॅरामीटर्स आहेत ना. लावणी कधी अर्धनग्न नाही आहे, ती नखापासून केसापर्यंत शृंगाराने सजलेली आहे, तिची चोळी इथपर्यंत ती स्लीवलेस नाही आहे, तिची पाठ दिसत नाही, तिच्या कमरेला पट्टा असतो, कासोट्याचं तिचं पातळ आहे, पायामध्ये पाच पाच किलोचे घुंगरं आहेत. ज्या तमाशाने भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सुद्धा योगदान दिलं, ज्या तमाशाने संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा योगदान दिलं, त्याच लोकांनी क्रांतिबा ज्योतिबा फुलेंच्या सत्यशोधकी जलशामध्ये योगदान दिलं, त्याच तमाशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महा आंबेडकरी जलशांमध्ये सुद्धा योगदान दिलं. म्हणजे एवढं मोठं तमाशाचं काम आहे आणि हा तमाशा कसा बदलतोय आणि आजच्या काळामध्ये त्याला का मरगळ आलेली आहे याकडे थोडं गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे.
बरोबर.